आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी विश्वजित. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. ऑस्ट्रेलिया टीम सध्या वेस्ट इंडिज दौऱ्यावर आहे. ऑस्ट्रेलियानं विंडीज विरुद्धच्या 3 सामन्यांच्या कसोटी मालिकेनं वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप 2025-2027 या साखळीची सुरुवात केली आहे. पहिल्याच सामन्यात ऑस्ट्रेलियानं विंडीजवर 159 धावांच्या मोठ्या फरकानं धमाकेदार विजय मिळवला. या विजयासह मालिकेत 1-0 अशा फरकानं ऑस्ट्रेलियानं आघाडी घेतली. त्यानंतर आता उभय संघातील दुसरा आणि निर्णायक सामना आजपासून नॅशनल क्रिकेट स्टेडियम ग्रेनेडा येथे आयोजित करण्यात आला आहे. अँडरसन तेंडुलकर ट्रॉफीच्या दुसऱ्या कसोटीचा पहिला दिवस भारतीय संघाच्या नावावर राहिला आहे. इंग्लंड विरुद्ध बुधवारी खेळ संपेपर्यंत Team India नं 5 विकेट गमावून 310 धावा केल्या. कर्णधार शुभमन गिल 114 धावा तर रवींद्र जडेजा 41 धावा काढून नाबाद परतले. दोघांनीही सहाव्या विकेटसाठी 99 धावांची भागीदारी केली. सलामीवीर यशस्वी जयस्वाल 87 धावा काढून बाद झाला. करुण नायरनं 31 आणि ऋषभ पंतनं 25 धावांचं योगदान दिलं. अंडर 19 Team India ने कर्णधार आयुष म्हात्रे याच्या अनुपस्थितीत यजमान इंग्लंड अंडर 19 संघावर तिसऱ्या एकदिवसीय सामन्यात 4 विकेट्सनं मात केली. इंग्लंडनं 40 षटकांमध्ये 6 विकेट्स गमावून 268 धावा केल्या. त्यामुळे भारताला विजयासाठी 269 धावांचं आव्हान मिळालं. भारतानं हे आव्हान 34.3 ओव्हरमध्ये 6 विकेट्स गमावून आणि 276 धावा करत सहज पूर्ण केलं. वैभव सूर्यवंशी याने Team India च्या विजयात प्रमुख भूमिका बजावली. श्रीलंकेने बांगलादेश विरुद्धच्या 3 सामन्यांच्या एक दिवसीय मालिकेची सुरुवात विजयाने केली आहे. श्रीलंकेने बांगलादेशचा 77 धावांनी धुव्वा उडवलाय. श्रीलंकेनं बांगलादेशसमोर 245 धावांचं आव्हान ठेवलं होतं. मात्र श्रीलंकेच्या गोलंदाजांनी बांगलादेशला 35.5 ओव्हरमध्ये 167 रन्सवर गुंडाळलं आणि 3 सामन्यांच्या एक दिवसीय मालिकेत 1-0 अशी आघाडी घेतली. दक्षिण आफ्रिका आणि झिम्बाब्वे यांच्या 2 सामन्यांची कसोटी मालिका खेळवली जाते. या मालिकेत पहिल्या सामन्यामध्ये दक्षिण आफ्रिका संघाची धुरा केशव महाराजकडे देण्यात आली होती. त्याचवेळी आता या मालिकेतील दुसऱ्या सामन्यात आणखी एक नवा कर्णधार बघायला मिळणार आहे. केशव महाराज या दुसऱ्या कसोटीतून बाहेर पडलाय. पाठीच्या दुखण्यामुळे तो झिम्बाब्वे विरुद्धच्या दुसऱ्या कसोटीत खेळू शकणार नाहीये. त्यामुळं दक्षिण आफ्रिकेच्या संघाची कमान आता वियान मुल्डरकडे सोपवण्यात आली. इंडियन प्रीमियर लीग शिवाय आता जगभरात अनेक T20 league स्पर्धा खेळल्या जातात. क्रिकेट खेळणाऱ्या जवळपास सर्व प्रमुख देशांमध्ये त्याची T20 league स्पर्धा सुरू झाली. या स्पर्धांची लोकप्रियता पाहता आता 2015 नंतर बंद पडलेली चॅम्पियन्स लीग T20 स्पर्धा पुन्हा सुरू होण्याची शक्यता आहे. ही स्पर्धा नव्या अवतारात सर्वांसमोर येण्यास सज्ज आहे. वर्ल्ड कप चॅम्पियनशिप म्हणून ही स्पर्धा 2026 मध्ये खेळवली जाणार आहे.
कझाकिस्तानच्या अस्ताना येथे होणाऱ्या आशियाई ज्युनियर वेटलिफ्टिंग स्पर्धेसाठी नाशिकच्या मनमाडचा आंतरराष्ट्रीय वेटलिफ्टर साईराज परदेशीची भारतीय संघात निवड करण्यात आली. ही स्पर्धा 4 ते 10 जुलै दरम्यान पार पडणार आहे. साईराज सलग 5व्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी 88 किलो वजनी गटात भारतीय संघाचं प्रतिनिधित्व करणार आहे. विम्बल्डन ग्रँड स्लॅम या प्रतिष्ठेच्या टेनिस स्पर्धेतील मानांकित खेळाडूंची निराशाजनक कामगिरी कायम राहिली आहे. तिसऱ्या मानांकित जेसिका पेगुला हिचा पहिल्याच दिवशी पराभव झाल्यानंतर फ्रेंच ओपन ग्रँड स्लॅम विजेती कोको गॉफ हिचा महिला एकेरीत तर तिसरा मानांकित अलेक्झांडर झ्वेरेव याचा पुरुष एकेरीत पराभव झाला. यामुळे मानांकित टेनिसपटूंची पराभवाची मालिका आता सुरूच राहिली. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.